जीवदानी नमस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, भरपूर दिवसानंतर भेटतोय, कारण की माझा मोबाईलचा डिस्प्ले गेलता आणि भरपूर दिवसानंतर आज भेटलाय मला मोबाईल. आणि मी फायनली आज ब्लॉग चालू केला आहे आणि आम्ही आलो आहे जीवदानीला पूजाताईच्या फॅमिलीसोबत. चला भेटूया आता, वरती चाललो आहे जीवदानीला. हा बघा एंट्री इथून आहे गेटाची आणि रोपवे पण आहे ट्रेन. चला भेटूया पुढं. मित्रांनो, पूजाताईची फॅमिली तिकडे थांबले आणि इथून जायचं आम्हाला वरती पायरी चढत. पूनमदाची फॅमिली आणि या बहीण आहे, बाचीचं, पूजाताई, आत्याई सर्वजण आले आम्ही. तर जाऊ नंतर वरती, त्याच्या पहिले नाश्ता करायला चाललोय. हे बघा जीवदानी आहे. आणि चला आता चाललो आम्ही नाश्ता करायला, सर्व भेटूया आता नाश्ता करायला. मित्रांनो, आम्ही प्रत्येक पायरीला कापूर लावून चाललोय. चला मित्रांनो, आम्ही पहिले पायरीची पूजा करतो आणि इथून आता निघणार आम्ही वरती पायऱ्या चढत पंधराशे. चला भेटूया आता वरती. जय. चला चला कापूर लावा आता. मित्रांनो, आम्ही चाललोय वरती. चला मित्रांनो, तर आम्ही चाललोय आता मस्तपैकी वरती सर्वजण आणि आता भेटूया वरती लवकरच आईच्या दर्शनाला. चौदाशे पायऱ्या चढून, कमीच पायऱ्या आहे डोंगराला. चला भेटू वरती, सर्वजण चाललेत.
ते बघा त्याच्या पायाला लागलेलं आहे गणपतीच्या. लागून गेलं दर्शन.
मित्रांनो उद्या बी कापूर लावतो इथं आरती आई कुणालदा बी बघा. आपण आलो वरती, भेटूया पुढे. चला मित्रांनो, आता आम्ही अर्ध्या पायऱ्या चढल्या, म्हणजे अर्ध्या पण नाही झाल्या अजून. आणि ताई समय आताच दमलेत. कुणालदा बी कुणाला किती पायऱ्या आल्या?
पाचशे पायऱ्या पुढे आल्या ना, पाचशे साडे.
अजय बघा किती दमले, हल्दी कुंकू लावून. आणि कुणाला कापूर पेटवतोय.
मेणबत्ती बी कुठे गेली? आहे आहे मेणबत्ती आहे.
<laughs> साडेपाचशे पायऱ्या पुऱ्या आल्यात,
अजून हजार पायऱ्या बाकी आहेत.
अजून आहे हजार पायऱ्या बाकी आहेत. चला भेटूया आपण पुढं. भरपूर वरते आणि पत्र्याचा शेड तिथपर्यंत होता.
टॉल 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 लवकर, टॉल लवकर.
टॉली कुठे आहे?
राहिली बघ.
हा बघा मित्रांनो, लीप आहे दिसते ना.
त्यांना हात करा सांग.
ते गेलं वरती कधीच.
हा बाय, हात कर, हात कर, काय याला हात कर.
<laughs> चला भेटूया पुढं आपण. तर मित्रांनो आम्ही अर्धा आलोय आता दत्तगुरूच्या मंदिराजवळ. पूजा जायचं मी पण आलेत, आपली पोरं पण आहेत इकडं. कुणालदा कापूर लावतो खाली. चला भेटूया आता वरती डायरेक्ट. अजून वरती आहे, हा अर्ध्याच पायऱ्या चढलोय, अजून अर्ध्या बाकी आहे. चला भेटू पुढं. तर मित्रांनो आठशे पायऱ्या झाल्यात, अजून पाचशे बाकी आहेत. आणि उद्या बसले तिकडं आणि बा इकडे कुणाला लावतोय अजून कापूर खालती.
हा बघ, दिसते नाही लोक. ते बघ, म्हणजे तू दाखव माझ्याशी. चल ये पुढे ये. नाही जेवण झालो आपण.
तर मित्रांनो शेवटच्या दहा बारा पायऱ्या झाल्यात आता. या आलो आम्ही आता मंदिरामध्ये, सामनेच मंदिर आहे. आणि कोणाला अजून कापूर पेटवतो इथं. जीत पण आमच्यासोबत आहे, बाकी उद्या वगैरे गेलेत तिकडं. चला आता डायरेक्ट मंदिरात भेटू. आरती पण आहे आता बाराची, भेटूया मंदिरात. मित्रांनो आम्ही लाचचे कापूर टाकले तिकडं, नाही कोणाला खूप माहिती.
हो हो, आणि आजचा आमचा आता एंड झालेला आहे सर्व.
चला आता चालू दर्शनाला, पहिले आरती होईल नंतर दर्शन करू. चला भेटूया पुढं. तर मित्रांनो आम्ही पोहोचलो गाभाऱ्यात आणि इकडंच गाभारा आहे. आमची माणसं पण आलेत, पूजाताईपैकी भेटलेत. चला जाऊया आता दर्शनाला.
ही बघा जीवदानी इकडे आहे. बघा इथं बसलेत, आपण इकडे बसू. चला भेटूया नंतर. मित्रांनो आता आरतीची वेळ होईल थोड्याच वेळात. जीवदानी आई सामनेच आहे.
आवाज दिसते बघ.
चला भेटूया नंतर. मित्रांनो आई बघा एक्झॅक्टली एकदम सामनेच आहे. आणि तिकडला तुम्ही लुक बघितला एकदम हार्ड आहे. आणि इकडं सर्व कुणालदा कुणालदाची फॅमिली वगैरे सर्वजण बसलेत. मित्रांनो थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे आणि आम्ही आईच्या सामनेच बसलोय. चला आता आरतीचा आनंद घेऊ, नंतर दर्शनाला जाऊ, नंतर भेटूया. चला मित्रांनो सर्व देवी दिसतात ना, त्या सर्व जीवदानी आईच्या बहीण आहे बघा, सप्तशृंगी वगैरे. आणि जीवदानी आई खाली ते एकदम समोरासमोर. चला भेटूया आरतीला. मित्रांनो ऑलमोस्ट आरतीची तयारी झाली आणि पब्लिक पण आले. बघा किती पब्लिक आहे वरती पण, आम्ही वरती आहे. बघा आहे सामने ते. बघा ब्राह्मण जे आरती सुरू करते थोड्या क्षणात. आणि बघा तिकडं आमच्या पोरी आहेत, विशाखा विशाखा तिकडे आहेत सर्व. चला आता आरतीलाच भेटूया आईच्या. मित्रांनो आरती आता सुरू होईल.
वक्रतुंडमहाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
बघा इथं अंगात पण आली लगेच, आरती सुरू झाली.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये शुभदे माते जीवदानी नमस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाते.
मित्रांनो, आरती वगैरे सर्व काही झाले. आता मी झालो आता दर्शनाला. थोडं जरा दर्शनाला गर्दी वाढली आरतीनुसार आणि आई पण सामनेच आहे. चला आता भेटूया दर्शनाला. थोडा दूरात जाऊ आपण दर्शनाला. भेटू दर्शन. चला आता उजवताई वेगळे बसलेत. कोणाला काय वजन आज पक्के परीक्षा घेतले.
हो, पक्की परी- पक्की परीक्षा घेतली आणि आमच्या नवस झाला तो आमचा पूर्ण झाला. नवस बोललो होतो तो पूर्ण झाला नवस आमचा. कापूर एकदम फ्रेश वाटतं.
आता कस कसं वाटते? तर चला आता लाईन पण सोडले बघा. आता चला आपण पण लाईन लागू आणि दर्शनाला जाऊ. पुन्हा आपण उद्या जायला दोन शब्द विचारू. ते हळदी कुंकू लावत होते आणि कुणाला आपला कापूर ते जो बोललाय दोन शब्द.
आमचा प्लॅन बघितलं होता, अचानक निघलो आम्ही.
असा कोणता नवस वगैरे होता का?
एकदम चांगला वाटला पण.
नवस वगैरे कोणता होता?
जीतचा.
या जीतचा नवस होता. जीत होते म्हणून. आता कसा वाटतंय देवलान? आता इथं खास करून पनवेलवरून आले
एकदम भारी वाटलं सर.
दर्शनाला. चला आता वटी बिटी सर्व काय रेडी आहे आणि भेटूया आता दर्शनाला. चला आयता नाही वाटत आहे त्यांचा. आणि जीवदानी आई बघा कशी डोंगरात बसलेले आहे. चला आता आमचं दर्शन पण झालंय. मित्रांनो, आता आमचं फायनली दर्शन झालेलं आहे इकडं आणि एक नंबर दर्शन झालं. तुम्हाला व्हिडिओ पण दाखवले. व्हिडिओचे माध्यमातून तुम्ही दर्शन घेतलं असेल असं मला वाटतंय तरी की. चला आता भेटूया आता वरती, आपण वरती जाऊया. मित्रांनो, वरती आलोय आणि हा कालिका मातेचं मंदिर आहे आणि वरती बघा असा काय आहे बसायला वगैरे जागा. आता जाऊया खालती, खालती जायला भेटूया. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय खाली. मी सेकंडलाच पोहोचलोय आणि कुणालदाच आम्ही पहिलेच पोहोचलेत, खाली थांबलेत. पूजाताईच आम्ही वरतीच आहेत. चला भेटूया पुढं. आता बघूया कुठे जायचं आहे कुठे नाही, प्लॅन काय बोलतात त्यांचं. चला भेटू पुढं. मित्रांनो, आम्ही तिकडून उतरलो आणि आता आलो जेवायला. जेवायला बघूया आपण कोण कोण आहेत. हे बघा कुणालाची फॅमिली वगैरे सर्वजण बसलेत. काऊ काऊ पण आहे. चला भेटूया नंतर. आता मी पण जेवायला बसलो इथं, भेटू आपण नंतर. सर्वजण असे बसलेत. दहा रुपये तिकीट आहे संस्थाचा. चला भेटू नंतर.